Vitamin C serum, vitamin C serum काय आहे नक्की? जिकडे बघाल तिकडे व्हायटमिन सी सिरमची नुसती हवा आहे. काय करावं, व्हायटमिन सी लावावं का, नक्की काय आहे, मला ते सूट होईल का, त्याचे उपयोग काय आहे, खरंच ते रुटीनमध्ये लावलं पाहिजे का, असे एक ना अनेक असे प्रश्न तुमच्या मनात असतीलच. तर अजिबात काळजी करू नका. या आपल्या व्हिडिओमध्ये डॉक्टर लेडीच्या या सेशनमध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सीची पूर्ण माहिती, अगदी संपूर्ण माहिती, काय कसं इफेक्ट साईड इफेक्ट ती आपण सांगणार आहोत. तर काय आहे व्हिटॅमिन सी सिरम? तर सिरम काय असतं? सिरम म्हणजेच एक अर्क, सगळ्या गोष्टींचा एक कॉन्सन्ट्रेट असं जेव्हा एक्स्ट्रॅक्ट अर्क काढला जातो त्याला म्हणतात सिरम. तर व्हिटॅमिन सी सिरम हा असाच व्हिटॅमिन सीचा एक्स्ट्रॅक्ट असतो, म्हणजे अर्क असतो, ते अतिशय कॉन्सन्ट्रेटेड असं व्हिटॅमिन सी सिरम हे असतं. तर हे लावलं पाहिजे का, याचे फायदे काय आहेत, त्याचे फायदे समजले तरच ते का लावायचं ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. व्हिटॅमिन सीचे सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे ते अँटीऑक्सिडंट आणि अँटी एजिंग आहे. म्हणजे काय, तर अँटीऑक्सिडंट म्हणजेच आपल्या शरीरामध्ये जे तयार होणारे, स्किनमध्ये तयार होणारे जे टॉक्झिन्स असतात, म्हणजे विषारी द्रव्य असतात, ते बाहेर टाकून देण्याचं काम हे व्हिटॅमिन सी करत असतं. त्याच्यामुळे तुमची स्कि स्किन जेव्हा शरीर स्किनमधली घाण बाहेर पडते त्यावेळेला तुमची स्किन ॲटोमॅटिकली ग्लो होते, ब्राईट दिसते, फ्रेश दिसायला सुरुवात होते. आता अँटी एजिंगचं काम करतं व्हिटॅमिन सी म्हणजे काय करतं, तर ज्या डेड सेल्स असतात स्किनमध्ये, ज्या मृत पेशी होत असतात त्या सेल्सला बाहेर काढण्याचं काम व्हिटॅमिन सी करतं. त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली जर तुमची स्किन डेड झाली असेल, स्किनवर सुरकुत्या आल्या असतील, वळ्या आल्या असतील, त्याच्यामुळे स्किन अशी कर्व होते, ज्याला आपण वय झाल्यासारखी स्किन म्हणतो, त्या स्किनमधल्या त्या डेड स्किन पेशी काढून ती सरळ आणि टाईट करायला व्हिटॅमिन सी मदत करतं. म्हणून व्हिटॅमिन सी अतिशय चांगलं अँटी एजिंग आणि अँटीऑक्सिडंट आहे, म्हणून ते तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये रेग्युलर स्त्रियांसाठी तर नक्कीच हवंच. दोन नंबर काय फायदा आहे त्याचा, तर हायपर पिगमेंटेशन किंवा चेहऱ्यावरचे वांगाचे डाग, काळे डाग, पिंपल्सचे डाग, या सगळ्या पद्धतीचे डाग जे असतात ते व्हिटॅमिन सी रेग्युलर यूज केल्यामुळे कमी होतात आणि हळूहळू ते निघून जातात. नंतर आहे पोर्स, चेहऱ्यावर जे काही मुरुमाचे खड्डे असतील किंवा पिंपल्सचे खड्डे असतील ते हळूहळू व्हिटॅमिन सी हे हिलिंगचं काम करतं, म्हणजे स्किन भरून आणण्याचं काम करतं. त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली चेहऱ्यावरचे खड्डे आहेत ते कमी व्हायला मदत होते. नंतर आहे हायड्रेशनचं काम, म्हणजे स्किनमध्ये ओलावा धरून ठेवतं. ते व्हिटॅमिन सी रेग्युलर वापरल्यामुळे ते जे सेल्समध्ये व्हिटॅमिन सी राहतं ते तुमच्या शरीरामध्ये तयार होणारं पाणी, त्याचबरोबर बाहेरच्या हवामानामधलं जे आर्द्रता असते किंवा तुम्ही जे मॉइश्चरायझर लावता त्यातलं जे पाणी असतं ते सेल्स त्या सेल्स धरून ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन सी करत असतं. असे एक ना अनेक हे व्हिटॅमिन सीचे फायदे आहेत. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी हे नॉर्मली आयर्न ॲब्झॉर्प्शन करतं, म्हणजेच ते आयर्न ॲब्झॉर्प्शन केल्यामुळे तुमचं रक्त एच बी चांगलं राहायला मदत होते आणि ॲटोमॅटिकली एच बी चांगलं झालं की तुमची स्किन ग्लो व्हायला मदत होते आणि ते छान दिसायला सुरुवात होते. तर असं हे विटॅमिन सी नक्की कसं पद्धतीने घेतलं पाहिजे किंवा कसं बाहेरून लावलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट की विटॅमिन सी हे एक पौष्टिक असं एक न्यूट्रिशनल तत्त्व आहे जे रेग्युलर आपल्या खाण्यामध्ये आपल्याला हवं असतं. त्याचं अगदी कमी प्रमाण असतं पण ते पाहिजे असतं. सगळ्या पद्धतीचे जे आंबट वस्तू असतात, संत्र, लिंबू किंवा मोसंबी, द्राक्ष, आवळा किंवा डाळिंब, ह्या सगळ्या ज्या चिंच, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्याच्यामुळे चेहरा थोडासा ॲटोमॅटिक खाल्ल्यानंतर असा आवळल्यासारखा होतो, त्या सगळ्या गोष्टींमध्ये विटॅमिन सी हे असतं. लोणच्याची फोड, कारण याचं प्रमाणच कमी लागतं, म्हणून तर आपल्या जेवणामध्ये लोणच्याची फोड घेतलीसारखी ख घेतली जाते. लोणचं हे भाजीसारखं खाल्लं जात नाही कारण त्याची शरीराला तेवढीच आवश्यकता असते, पण ते अतिशय इम्पॉर्टंट आहे. ते हे विटॅमिन सी सिरम आता नक्की कोणी लावायचं, कधी लावायचं, कसं लावायचं? हे सिरम नॉर्मली अठरा वर्षापासून ते अगदी पन्नास साठ सगळ्या वयाच्या स्त्री आणि पुरुषांमध्ये लावलं तरी चालेल, पण स्त्रियांना ते अतिशय गरजेचं असतं कारण स्त्रियांमध्ये एजिंगची प्रोसिजर ही प्रोसेस खूप फास्ट होत असते, म्हणजे वय हे लवकर वाढल्यासारखं दिसत असतं. त्याच्यामुळे तीस नंतर तर हे कंपल्सरी वापरलं पाहिजे. आणि जर अठराच्या याच्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील स्किनचे तर विटॅमिन सी हे रेग्युलर वापरलं पाहिजे. आता ते कधी आणि कसं लावायचं? तर नॉर्मली ब याच्यावर फार वेगवेगळी मतं आहेत, पण माझं स्वअनुभव आणि पेशंटच्या अनुभवावरून सांगते की विटॅमिन सी हे नॉर्मली तुम्ही रात्रीच्या रुटीनमध्येच ठेवा. दिवसा लावल्यानंतर जर सन एक्सपोजर झालं, सूर्याच्या संपर्कात ते आलं गेलं तर त्याचे खूप साईड इफेक्ट्स पाहायला मिळतात. सो रात्रीच्या रुटीनमध्ये ठेवा. कसं लावायचं ते? तर पहिलं क्लिन्झर, चेहरा स्वच्छ धुवा, नंतर टोनर अप्लाय करा, त्यानंतर विटॅमिन सी सिरमचे फक्त चार ते पाच थेंब चेहऱ्यावर लावा आणि हलकं ते फक्त अप्लाय करा, म्हणजे नॉर्मली मसाज करा. आणि त्याच्यानंतर मॉइश्चर हे कंपल्सरी लावलंच पाहिजे. तुम्ही जर नुसतं विटॅमिन सी अप्लाय कराल तर तुमची स्किन काही दिवसांनी ड्राय होऊ शकते, त्याच्यावर रेडनेस येऊ शकतो, इचिंग, खाज वगैरे येऊ शकते. सो विटॅमिन सी नंतर मॉइश्चर हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर सनस्क्रीन, ह्या रुटीनमध्येच विटॅमिन सी अप्लाय केलं गेलं पाहिजे. आता याचं कॉन्सन्ट्रेशन किती पाहिजे? तर नॉर्मली आठ पर्सेंटपासून ते वीस पर्सेंटपर्यंतचं विटॅमिन सी सिरम हे अतिशय स्किनसाठी चांगलं असतं. त्याच्यापेक्षा कमी वापरलं तर त्याचा उपयोग होत नाही आणि जास्त वापरलं तर त्याचे साईड इफेक्ट्स हे जाणवू शकतात. आणि विटॅमिन सी सिरम असू द्या किंवा कुठलंही मेडिकेटेड जे स्किनवर अप्लाय करणार असाल तुम्ही स्पेशली चेहऱ्यासाठी, ते पहिल्यांदा पॅच टेस्ट करा, म्हणजेच हाताच्या ह्या आतल्या भागाला ते लावा, रात्रभर राहू द्या, असं एक ते दोन वेळा करा. जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा रेडनेस, लालसरपणा, खाज किंवा रॅश वगैरे असा काही प्रॉब्लेम झाला नाही तरच तुम्ही ते स्किनवर अप्लाय करायला सुरुवात करा. तर असं हे विटॅमिन सीरम अतिशय सुंदर असं रिझल्ट देतं. फक्त ते नॉर्मली फक्त जाहिरात बघून कुठल्याही कंपनीचं घेऊ नका, तर मेडिकेटेड म्हणजे ज्या औषधी बनवणाऱ्या कंपन्या असतात नॉर्मली त्याच कंपन्यांचं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. त्यातल्या त्यात अगदी व्हिडिओ थ्रू जर मला सांगायचं ठरलं तर डर्माटचचं विटॅमिन सी नक्कीच चांगलं आहे, तुम्ही एकदा वापरून पहा. आणि असेच विटॅमिन सीशी रिलेटेड किंवा स्किनशी रिलेटेड, हेल्थशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. डॉक्टर लेडीच्या ह्या सेशनमध्येच अशाच आपण मराठी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सगळे व्हिडिओज करत असतो, तर नक्कीच कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच पद्धतीचा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येऊया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.